चालू केलं का रे? जय शिवराय, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज अ, मनोज जरांगे पाटील यांचा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा बांधव यावं नाही, अ, ब- ब- संख्या कमी होईल जशी लाखोना पब्लिक मराठा समाजाची येते सराटीकडं. हे सगळं चित्र बघून सरकारची अक्षरशः फाटलेली आहे. त्याच्यामुळं र- रस्ते वगैरे बंद करण्याचं सध्या कारस्थान हे सरकार करतंय. अ, कुठून आला भाई तू आणि काय नाव तुझं?
मी बीडून आलो. माझं नाव कार्तिक सुरेश निकम. मी येताना नाही का पोलिसांनी मला अडवलं याच्यापाशी व वडीगोद्रीपाशी. आम्ही पै पै तिथून पै पै चलत सराटी आंतरवालीमध्ये आलो. तिथं आले, दादांची तब्येत पाहून माझ्या पण डोळ्यात अश्रू आला आहे. तरी पण दादांनी लवकरात लवकर पाणी घ्यावं ही माझी नम्र विनंती. एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढो. धन्यवाद.
मित्रांनो, हा चिमुकला इतक्या पावसा पाण्याचं एक ते दीड किलोमीटर पायी पायी चालत या सराटीच्या दिशेने आलेला आहे. तुम्ही कितीही जर का रस्ते अडवले, तुम्ही कितीही जर का मराठ्यांना अडवण्याचं काम केलं, तुम्ही किती रस्ते जर का बंद केले तर मास मराठ्यांना कुठून रस्ते काढायचे हे चांगलंच ठाऊक आहे. रस्त्याने, पांधन रस्त्याने, पाटाच्या रस्त्याने कुठून का होत नाही, पण मराठा इथं येईल आणि लाखोच्या संख्येनं पा पाटलांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मराठा हे अ, धावून येतील पाटलांसाठी.
बारशे.
कुठून आले सर तुम्ही?
बारशे.
अच्छा,
बारशे दे वैराग.
काय पाटलाची तब्येत खालवत चाललेली आहे आणि आणि हे सरकार अ, याकडे लक्ष दुर्लक्ष करतंय.
पाटला तब्येत खेळा चालेल.
एक.
सरकार अं, काय करतंय सरकार? फडणवीस सरकार इतकं नालायक आहे की ह्याने ते हा केला, पुन्हा ते कोण वाघमारे विमार आहे आणि इथं मोठा आहे आणि बसवलं ह्याने. हे फडणवीसने सगळे खेळ आहे हे सगळे फडणवीसचे. ह्याने काय करलं, फडणवीसचा खेळ आहे फक्त. हे ओबीसी आणि मराठा समाज ह्यांचं भांडण लावायचं काम हे फडणवीस चालू आहे सध्याला. आणि हे फडणवीस सगळे खेळ आहे, म्हणजे भांडण लावणे, मराठा ओबीसी धनगर समाज भांडण लावायचं फडणवीसचं काम आहे सगळे. आम्ही सध्या आता बार्शीहून आम्ही वैराग दैठणे आमचं गाव आहे बार्शी तालुक्यात. तुषार जाधव खासदार, माजी रेल्वे मंत्री, त्यांच्या गावचं आम्ही अं, आमच्या गावातले चांगले तीस चाळीस पोरं आला आम्ही सध्या आलो होतो आम्ही दैठणे वैरागपासून एक सात किलोमीटर दैठणे तुळशी माझे त्यांच्या गावात आलो.